की पुढच्या वेळेस अजित पवार मला बोलतील, पुरंदरमधून लोकसभेला तुम्ही उभे राहा, काही होऊ शकते ना. अजित पवार
शेवटी पवारच ना,
पवारच
पवारच ना शेवटी, तुम्ही दोन्ही
पवारच ना.
असू द्या ना. आता
पवार.
तुमचा विरोध पवारांनाच होता सुरुवातीपासून.
काय, एक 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 लक्षात घ्या, जरी जरी मी ते बोललेलं असेल, आता महायुतीचे निर्णय झाल्यानंतर राज्याचं हित महत्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांना जो काही प्रेशर होता संपूर्ण महायुतीला त्याचा तळा जातोय. मी दुसरं काही पाहिलं नाही. मागे पुढे राजकारणात अनेक संध्या येत असतात, पण आपल्या नेत्याचं ऐकलं पाहिजे. त्यांना कुठे अडचणीत, इतक्या अडचणीत येत असताना महायुतीमध्ये दरार पडतो. राष्ट्रवादीच्या काही लोकांनी जाहीर केलं होतं की महायुतीतून बाहेर पडावं की काय. त्यामुळे एका गोष्टीमुळे एवढं सगळं होत असताना मागच्या पुढे कदाचित उद्या असं होईल की पुढच्या वेळेस अजित पवार मला बोलतील, पुरंदरमधून लोकसभेला तुम्ही उभे राहा, काही होऊ शकते ना.
तसं वचन दिलंय का?
तुम्ही तसा शब्द घेतलाय का
आणि
बापू
तुम्ही
बापू?
शब्द दिलाय का?
शब्द काय
बापू
सागर सागर
घेतलाय वैयक्तिक राजकारणात?
बापू भाषण
बंगल्यावरती तुम्ही तसा शब्द घेतलेला आहे.
एकमेव तुम्हाला मी सांगतो, हे मला सुचलेलं खालचं वाक्य आहे, ही चर्चा नाही. विधानसभेला ते आहे, ती माझी आहे, पण सांगता येत नाही. तुम्ही सातबारा म्हणून जे सांगितलं त्या बाबतीत कदाचित पुढे विचार होतील ना.
हम्म.
आता महायुती आहे, मग त्या
पण या पाच वर्षासाठी अजित पवारांच्या नावावर सातबारा करायला तयार आहात तुम्ही?
सातबाऱ्याचा प्रश्न येत नाही. हो, एक सातबारा मी असं म्हटलं होतं की पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघातील एक लोकसभा मतदारसंघ हा बारामती आहे, हा कुणाचा सातबारा नाही.
हम्म.
सातबारा आहे असं नव्हतं म्हटलं, हा कुणाचा सातबारा नाही, त्यामुळे सातबाऱ्याचा काय प्रश्न नाही.
बापू भाषणादरम्यान बापू
तुम्ही याच ठिकाणावरून अजित पवारांच्या पराभवाचं भाकीत केलेलं होतं. तुम्ही म्हटलं की तुम्ही जरी नाही थांबला तरी रोष जनतेचा, मतदारांचा, कार्यकर्त्यांचा अजित पवारांच्या विरोधात आहे. सुप्रिया सुळेच विजयी होणार, सुनेत्रा पवार पराभूत होणार असं तुम्ही म्हटलेलं आहात या ठिकाणावरून. आता
एक लक्षात घ्या, रोष असतो लोकांचा, लोकांमध्ये प्रचंड भावना होत्या. आत्ता सुद्धा मला दीड तास घाम काढायला लागला माझा, इतक्या रिॲक्शन्स होत्या. त्या सगळ्या रिॲक्शन लोकांना शेवटी कन्व्हिन्स करावं लागते लोकांना. मी तुम्हाला सांगतो, महायुतीचा उमेदवार शंभर टक्के, बाकीचं कुठे मी सांगत नाही, मला माहित नाही इंदापूरला काय होईल, भोरला काय होईल. माझी जेवढी यंत्रणा मी लावली होती ती ती अजितदादांबरोबर मी लावून देतोय. मी ऑलरेडी चर्चा झाली तशी की जी जी यंत्रणा मी लावली, जे जे काही अतिशय ग्रासरूटवर असणारे कार्यकर्ते, म्हणजे खडकवासलामध्ये काय गटर किंग बोलतात त्याला, काय हा नाही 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 गटर, त्या ढेनेला काय म्हणतात, Chamber king, chamber king.
chamber chamber
सकाळी बीटेक माणूस आहे, इंजिनियर, सकाळी उठतो, जेवणाचा डबा घेतो आणि दिवसभर सगळी गटर असतात. त्याच्याबरोबर त्याची पॅरलल बीएमसी सारख्या लोकांची सहा वर्ष चाळीस हजार लोकांशी कनेक्ट असणारा पोरगा, जास्त प्रसिद्ध नाही पण अशी आम्ही इतकी कनेक्ट केलेले लोक होते. त्याच्या माध्यमातून तुम्हाला माझा ट्रीजर जो दाखवला, म्हणजे इतकी तयारी झाली होती की आज एक तारखेच्या सभेचा जो ट्रीजर होता तो महाराष्ट्रात गाजला असता. एखाद्या फिल्म इंडस्ट्रीचा ट्रीजर असा नसेल.
गर्भपात झाला म्हणायचं त्याचा, गर्भपात झाला त्याचा.
हा नाही नाही, काही अशी शब्द करणे योग्य नाही.
बापू, मागच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण एक वाक्य बोललं होतं, अजित पवार हा विंचू अनेकांना डसला आणि महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसला. आता तुम्ही महादेवाच्या पिंडी शेजारी बसून त्यांचा प्रचार करणार का?
तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करणार आहे का?
अरे बाबा, आता करणार म्हणून सांगितल्यावर कशाला काय उगाच चुकीचे प्रश्न विचारता. एक लक्षात घ्या, ही वस्तुस्थिती होती की त्यांच्यावर नाराजी होती, ही उपमा ही अगदी चुकीची होती असंही नाही, पण लोक नाराज होते, जी नाराजी मी पाहिली होती. त्यामुळे प्रचार करणार ना, आता उघड करणार मी सांगितलंच आहे ना.
बरं.
आमच्या लोकांनी हे केलंय. उद्या आता परत आम्ही उद्या किंवा परवा काही प्रमुख नेते अजितदादांशी आणि मुख्यमंत्र्यांशी आणि देवेंद्र फडणवीस परत एकदा मुंबईत आम्ही सगळं ह्या बाबतीतल्या चर्चा करून आखणी करून मग पुढे येणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.